ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यातली एक महत्त्वाची राजकीय बातमी. मंडळी, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांची अत्यंत महत्त्वाची बैठक बोलवलेली आणि ही बैठक मंगळवार दिनांक 16 तारखेला सांगोल्यात होते. मंडळी, सांगोल्यातल्या आनंद लॉन्स इथं दीपक आबांनी ही बैठक बोलवली. मंडळी, आपल्याला माहीत आहे की दीपक आबा साळुंखे पाटील हे नागपूर इथं विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी सध्या नागपुरात आहेत आणि ते नागपुरातून सांगोल्यात परतल्यानंतर मंगळवारी अत्यंत महत्त्वाची अशी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मंडळी, मंगळवारी होणाऱ्या या बैठकीमध्ये सांगोला नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यात येणार. याशिवाय आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणनीती ठरवण्याबाबतही या बैठकीत चर्चा करण्यात येणार आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोल्यातलं राजकीय वातावरण तापताना दिसतंय. काही दिवसांपूर्वीच सांगोला नगर परिषदेच्या 2 जागा बिनविरोध करण्यात आल्या आणि या जागा बिनविरोध झाल्यानंतर शहाजीबापू पाटील यांनी माध्यमांशी बोलताना आगामी काळात भारतीय जनता पक्ष, रिपाई, शेकाप आणि शिंदेसेना मिळून महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवणार असल्याचं घोषित केलं होतं. मात्र हे सांगताना शहाजीबापूंनी दीपक आबांना वगळून पुढच्या काळात राजकारण केलं जाईल, दीपक आबांसोबतचं राजकारण मला जमणार नाही अशा पद्धतीचं विधान केलं होतं. आणि त्यानंतर लगेचच 2 दिवसात नागपूर इथून माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आणि विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी एकत्र येत एक प्रेसनोट जारी केली होती आणि या प्रेसनोटच्या माध्यमातून त्यांनी आगामी काळात आमची ही महाविकास आघाडी अर्थात सांगोला शहर विकास आघाडी अबाधित राहील अशा पद्धतीचं विधान त्यांनी प्रेसनोटच्या माध्यमातून केलं होतं. मंडळी, काही दिवसांपासून सांगोल्यातल्या या सगळ्या राजकीय घटना घडामोडींना वेगळी कलाटणी मिळताना दिसते. एकेकाळचे जुने दोस्त अर्थात दीपक आबा आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील हे सध्या दुरावल्याचं दिसतंय आणि सध्या नुकत्याच झालेल्या सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दीपक आबांनी सांगोला शहर विकास आघाडीत अग्रक्रमानं पुढाकार घेत या निवडणुकीला सामोरे गेले होते. मंडळी, दीपक आबांनी बोलवलेल्या या बैठकीकडं संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिले, कारण या बैठकीमध्ये दीपक आबांनी आपल्या समर्थकांना या बैठकीसाठी पाचारण केले आणि त्यांनी सांगोला शहर आणि तालुक्यातले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक युवती मंचच्या सर्व कार्यकर्त्या, महिला आघाडी सर्व कार्यकर्त्या आणि सर्व सेलचे अध्यक्ष यांना या बैठकीसाठी बोलावलेले आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की मागील काही महिन्यांपासून माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा वारंवार होताना दिसत होती. मात्र त्या गोष्टी पुढे गेलेल्या नाहीत. मात्र मंडळी, दीपक आबांनी भाजप पक्षप्रवेशाचा विषय बाजूला ठेवून भाजपच्या सोबतीनंच सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सक्रिय होत या आघाडीला मोठं बळ दिलं होतं. मात्र मंडळी, सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल हा येत्या 21 डिसेंबरला घोषित होणार आहे आणि तत्पूर्वीच दीपक आबांनी ही बैठक आयोजित केलेली आहे. मंडळी, या बैठकीचं अत्यंत महत्त्व असं आहे की येत्या काही महिन्याभरामध्ये सांगोला तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहे. सोबतच त्यानंतर लगेचच ग्रामपंचायतीच्या निवडणुकाही होणार आहे. मंडळी, त्याच अनुषंगानं आगामी रणनीती ठरवण्यासाठी दीपकआबा_साळुंखे_पाटील यांच्या गटाच्या वतीनं स्वतंत्रपणे कार्यकर्ता बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंडळी, या बैठकीमध्ये दीपक आबा हे कोणता निर्णय जाहीर करणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की नागपूर इथं सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात दीपक आबा सध्या उपस्थित आहेत. त्यांनी मागील 2 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर तसेच ग्रामविकास मंत्री आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विविध खात्यांच्या मंत्र्यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. त्यांनी सांगोल्यातल्या विविध प्रश्नांवर त्या अनुषंगाने चर्चाही केली होती, निधीचीही मागणी केली होती, विविध प्रश्नही त्यांनी मांडले होते. आणि नागपुरातलं हिवाळी अधिवेशन उद्या अर्थात रविवारी 14 डिसेंबरला संपतंय. हे अधिवेशन संपल्यानंतर दीपक आबा हे सांगोल्यात येत आहेत आणि सांगोल्यात आल्यानंतर लगेचच 16 तारखेला म्हणजे मंगळवारी सांगोल्यात आनंद लॉन्स इथं कार्यकर्ता बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मंडळी, दीपक आबा हे आपल्या आगामी राजकीय वाटचालीसंदर्भात तसेच आगामी निवडणुकींच्या संदर्भात कोणता निर्णय जाहीर करतील याकडं सर्व कार्यकर्त्यांचं लक्ष राहिले. मंडळी, एका बाजूला माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दीपक आबांना वगळून महायुतीच्या माध्यमातून आणि सोबत शेकापला घेऊन आगामी निवडणुका लढवणार असल्याचं म्हटलं होतं आणि दुसरीकडं शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या सोबतीनं त्यांनी ही आघाडी अभेद्य राहील अशी घोषणा केली होती. आणि त्यानंतर लगेचच दीपक आबांनी कार्यकर्त्यांची ही अत्यंत महत्त्वाची अशी बैठक सांगोल्यात आयोजित केलेली आहे. त्यामुळं दीपक आबा हे शहाजी बापूंच्या अनुषंगानं कोणता निर्णय घेणार? सांगोला शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ज्याप्रमाणे नगर परिषद निवडणूक लढवली त्याचप्रमाणे आगामी निवडणुकीतही ते भाजप शेकापच्या सोबतीनं राजकारण करणार की इतर कोणता वेगळा निर्णय घेणार, किंबहुना त्याही पुढे जाऊन दीपक आबांच्या पक्षप्रवेशाच्या संदर्भातली कोणती महत्त्वाची भूमिका किंवा निर्णय जाहीर होणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मंडळी, सांगोल्यातल्या या सर्व राजकीय घटना घडामोडींवर आपलं असंच लक्ष राहील. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.